चला आता जनावर जनावर आवरून आलो. तिकडे त्यांना घासही कापून गोठ्यामध्ये ठेवून दिलाय. आता चल तीन वाजत आले, आता ड्युटी चालू होईल, कंपनीत जावं लागेल. काय सांगतो, एकट्याची लई धावपळ होती, इकडं पावा का इकडं पावा. हं ते लहान तर काही कामाचं नाही ते, आईला त्याचं नावच गंगाराम आहे भाऊ, काहीच कामाचं नाही रे. एवढं एवढं कधी जनावर बांधू लागलंय का कुठं खुटा जाऊन ठोकलाय त्यांना, आईला ही बातच नाही त्याच्यात. हे आईचं लाड आहे सारे रे, नाही तर मी तर माझ्या डोक्यात सनक बसली ना, थांब माझं लग्न बिग्न होऊ दे मग ना हे, मग त्याला इंगा दाखील, तसं काय मी सांगणार नाही. काय आता ते काय म्हणते ना, आर्य रुसल म्हातार बसल दारात, रुसल म्हातार बसल दारात, आली भूताची वरात, म्हातार पळाल घरात. चला आता कंपनीचा टायमिंग झालाय.
बाई हा पिनू वावरामध्ये गेलाय, जनावर गुरं बांधायचे सोडायचे, त्याच्या डोक्याला एक ताण आहे. वावरातलं पाहायचं ना कंपनीतही जायचं. आणि हा सांड पाय उठला का त्याला डबा नेऊन दे म्हणले, त्याला म्हणले तो येईन, तो द्याचा जीवा आला गावात गेला कोळ पाहायला, उठला का चालला गावामध्ये, काय करतोय काय माहिती तिकडं. कटाळा आलाय त्याला, डोकं लावू लावू मरू दे.
आई काय का बसली का?
बसले बाबा, तो डबा भरून ठेवलाय कवाचा, म्हणले तू येशील.
हा डबा केलाय का?
हा ते बांधले का गुरं डोरं सगळे?
हा ते का बांधले तिडाय ना, शेडपै घासाय कापून ठेवला, थोडासा ऊस आणून ठेवलाय, तेवढा नंतर टाकून दे त्यांना.
हा हा ना बा, मला तर ना वावरात जायचं नाही याचं लय पाय दुखत तो सांड पाय ना, या बाय उठला का आंघोळ पांघोळ करतो आणि लगेच जातो बोरकाळायला गावामध्ये, काय करतोय काय माहिती तिकडे जाऊन.
अगं हे असं आहे आई, आता तू मस्त त्याला नाव ठेवती, तू फक्त माझ्या तोंडावर ठेवती, तो आहे ना
नाही रे बाबा, आईला दोन्ही मुल सारखेच राहत्या.
काय नाही
आता मी त्याला लाड करून तू काय माझा दुश्मन आहे का?
तसं नाही आई, तो घरात लहान आहे ना तेव्हा त्याचेच तू लाड पुरवणार.
मग काय लाड पुरतो तो, काय काय बाळा त्यावर नाही राहिला आता त्याचे लाड पुरवायला.
अरे बाळा तेव्हा नाही, पण ते एवढा मोठा झाला त्याला कळायला पाहिजे ना दोन पैसे कुठं कमवावा.
त्याशी डोकं लावून लावून आहे ना माय, तुला खऱ्याने सांगते, गालफाड दुखत आणि डोकं दुखत आहे पाय बाबा.
काय तेल टिकुऱ्या आणि हिंडतो आई, निदान मला सात जनावरांना बदलून बांधलं, पाणी पाजलं, एवढं तरी लय होईल माहितीये का त्यांना.
अरे ते करायला त्याच्या पुढं एवढं डोकं फोडी ते ना, एखाद्या टायमाला तर असा गुरकतोय माहून निसता.
काय सांगायचं आई आता या बाई कुणी कंपन्यांनी बसून देत नाही, खरंय का नाही?
माहिती मला उभ्याच काम आहे ते बाई.
मग आता या बाई इडून जाणार तिडे उभंच राहणार आठ घंटे, संध्याकाळी बाराला सुट्टी होईल माहितीये का?
मला तरी वाटतं एखाद दिवशी तूच टोलव त्याला.
काय टोली ती पुन्हा
मग आता काय करू तो आणि मा फरक आहे. अरे मला काय तो एका हाताने देईन लुटून, मा एक तर चालाय जेव.
नाही आहे, जाऊ दे आता, त्याला कळत नाही का? त्याला तू समजून सांग ना थोडं.
अरे बाबा सगळं केलं म्या, सगळा अभ्यास झाला मावाला. तो आहे ना कोणाच्या नादी लागलाय का काय झालं गावात तेच कळत नाही.
नादी काचा लागत होतो आता त्याला आहे ना करत ते वांटेड पोरांच्या जास्त नादी लागेल तो.
मग आता मी काय तिकडं जायचं त्या पोरायमध्ये.
काल जाती मरुदी, ज्याचा हात मोडल त्याच्या गळ्यात पडल.
मग मग आता तुला तर कळत आहे ना, पण आता तो आवाला होऊन जायची मला चिंता पडली ना.
वैल बुवा, काय काळजी करती, कवा तरी होणारच आहे.
होणार आहे पण तो एकदाच होऊन गेलं ना मग जाऊ दे, सगट गेला तर मला काय घेणं नाही, मरू दे.
अब दे मा डाबा, चाल मी येतो ड्युटीवरून जाऊ.
ये बाय वरण भात केलाय आणि पापडाची चटणी दिली तुला.
हा चालेल चालेल.
हा
आता तो श्याम्या आला का नाही काय माहिती, या इकडे घ्यायला येत राहतोय.
त्याचे बी ना ये बाय लोकाची गाडी, आपण कांड नाही राहायचं कोणाला.
नाही त्याला पगार झाल्यावर देतो आई,
हा पेट्रोलला पैसे देऊन टाकायचे.
मग चार पाचशे रुपये देतो त्याला.
तू निम्म टाक म्हणावा, मी निम्म टाकीन.
हा करतोय आम्ही कंबाईन मध्ये.
हा आणि जरासं जपून जाईन जपून ये.
जाऊ का मग?
हा गेला बॉम्ब मारीत आता, येऊ कावा बी मी पाहते घरामध्ये आता.
शांता, हे बघ, आताशी मला बरं वाटलं बघ.
हा हा ना. का रे गंग्या?
हा
बाबा पाहिलं ना मा बाप किती खडूस आहे.
तुझा बाप?
हं?
अरे तुझा बाप तर लय छपरी आहे बघ.
पण तुला काही काम नाही.
काय
हा उठला का कर फोन, उठला का कर फोन, जातो तिकडं संडासमध्ये आणि तिकडंच फोन करीतो. हा आणि पकडलं ना मा बापाने बोलताना एक दिवस मग हा तसं लगेच जमावलंच मा, लगेच त्यांनी ठरवलंच आता हिचा लगेच सपाटाच करून टाकायचा, लगेच सुपारी फोडली. हा पण बरं झालं तेवढ्या तू आला.
अरे मला पण कळलं ना, मग मी तर कमी आहे तुझ्या बापापेक्षा, मी पण वरचढ आहे.
मग हम्म
हा लक्षात ठेव.
तू मा बाप शेर तर तू सव्वा शेर आहे.
हा मग तुझ्या बापाला तर कळून दिलं का मी?
हं? मग हम्म पण तुला सांगू का काय बाबा ते पोर मला पण मला अजिबात आवडलं नाही.
हा. तुला खरंच पोरगा आवडला होता ते? मग कशी काय बसली होती सुपारी फोडायला?
हं काय त्याचे ते दात आणि काय त्याचा तो कलर. आ तू आहे ना तळपायासारखा सुद्धा नव्हता तू.
हा अरे वा.
हा
नाही पण तुझ्या बापाला मानलं बरं का मी. शाळेला तुझा फोन पकडला तर लगेच एका रात्रीत त्याने उलाढाल्या केल्या.
तुला माहिती आहे ना मा बाप कोण आहे गावचा?
हा तुझा बाप आहे सरपंच, मला माहिती आहे.
मग मग
पण नाही पण सरपंचाला बी बराबर चुना लावला मी.
हम्म तो बरोबर चुना लावला पण.
हा
पण आता आहे ना मा बापानी पोलीस स्टेशनला कंप्लेंट नाही दिली म्हणजे बरं होईल, नाही तर आपले बाराच वाजतील आता.
हा ये बघ, तुझ्या बापाने किती जरी कंप्लेंट दिली आणि काय झालं ना, मला काय फरक पडत नाही.
हा. हा.
आणि आपण आहे ना डायरेक्ट एक लक्षात ठेव, चार माणसं घेऊन आपण लग्न केलेले.
हं.
असं पण नाही की बाबा आपण दोघांनीच मंदिरात गेलो आणि लग्न लावले.
हा ते आहे म्हणायला.
हा मग पुरावा आहे आपल्याकडे.
हा तुमचे मित्र ते होते ना, भले माझ्या इकडचं कोण नव्हतं पण तुमच्या इकडचे होते ना.
हा मग मित्र होते, गावातली चार माणसं होती. आणि एक लक्षात ठेव, ते विठ्ठलाच्या मंदिरातला पुजारी आणला होता मी लग्नाला.
हं. हा
हा मग त्याचं तर अख्खं गाव ऐकतं, त्याच्या पुढं कोणी जात नाही.
हा. पण का रे गंग्या, तुही म्हातारी अजून कोण आहे तो घरी?
हा हे बघ, माझा मोठा भाऊ आहे आणि माझी आईच आहे घरी.
हा तो भावाचं लग्न व्हायलंय ना?
नाही नाही नाही
काय म्हणजे त्याचं अजून लग्न नाही झालं?
नाही,
त्याच्या आतच तू?
आता काय करणार, जर मी तुला आणली नसती तर तू मला सोडून गेली असती, मी तर जगलोच नसतो बघ मग.
हा हा. हा ना बाबा, तू जगला नसता आणि मी काही जगले असते का? तुला माहिती आहे ना आपलं किती प्रेम आहे एकमेकांवर.
मग अगं पहिलीपासून आपलं प्रेम आहे.
हा आणि मग
हा आज कॉलेज झालं आपलं.
मग तू काय काय करायचा माझ्यासाठी कॉलेजला असतानी? हा मला मोबाईल काय घेऊन दिला, मला खायला काय आणायचा, मला म्हणजे जी नाही ती हाऊस करायचा माझी.
मग तू मागल ती मी तुला देत होतो.
मग
अगं माझा जीव होतास तू, म्हणून तर तुला मी सर्व पुरवत होतो ना.
हा
पण हे बघ, मला आहे ना आत्ता बरं वाटलं.
हं. हा ना.
हा आता काय नाही, आलोय मस्तपैकी घरी. हे बघ, हेच घर आहे आपलं.
हे घर आहे का तुझं?
हा मळ्यात राहतो, आणि हे मळ्यात इकडे कोण येत नाही बघ, एकटंच घर आहे आपलं इकडे.
हा हा ना. हा बरं आहे इकडं निवांत.
हे गुरांसाठी बांधलेलं आहे.
हा हा ना.
इथं दोन गुरं असतात आपले, एक गाय आहे आणि एक म्हस आहे.
हा हा. आणि ती जमीन,
ते आपली आहे सगळी.
ही एवढी जमीन तू आहे का?
हा
बाबा लईच मोठं आहे तो राष्ट्रान मग.
मग पण जमिनीत मी कधी पाय टाकत नाही.
हा हा ना.
माझा सगळा मोठा भावच जमीन बघतो.
पण तुला माहिती आहे ना मला शेती येत नाही.
मला तर कवा शेती माहिती आहे.
हा नाहीतर म्हणशी शांते जाय निंदायला आणि जाय खुरपायला.
तू काय करू नको, घरात नुसतं स्वयंपाक वगैरे करायचा बस. तू कशाला काळजी करते, मी आहे ना.
हा मी मी काय इकडं तुमच्या खुरपाय नाही येईल बाबा.
हा, तुला कोण पाठवतंय मी शेतात? हा
हा मग तेच म्हणते, इकडं म्या मा बापाच्या कधी घरात कधी अजून जाऊन हे नाही केलं.
नाही नाही, तुझी पण इस्टेटलं आहे बरं का, पण काय तुमच्या इकडे माणसं आहेत भरपूर कामाला, आमच्याकडे नाही.
हा
आमचं माझी आई आणि माझा भाऊ आहे ना, ती दोघं शेती बघतात.
हम्म. हा हा हम्म.
माणसं लागली तर गावातले आणतात, नाही तर मग आपले ते दोघंच बघतात.
हा
आणि माझा काय, मी कॉलेजमुळे आहे ना, मी सरळ आईला म्हणतो मला त्यातलं काही कळत नाही, मला कधी काय ते शेतीचं काही सांगायचं नाही.
हम्म. तसं तुला भामटाय पहिल्यापासून म्हणा.
हे बघ, घर तर आलं जवळ.
हम्म. हा हा
काय आता आई घरी असेल.
हा ना.
हां, भावाचा टाइम झाला म्हणजे भाऊ बहुतेक कंपनीत कामाला गेला.
हा बरं झालं.
आई हाय घरी मस्तपैकी. आई आईचा आपण आता आशीर्वाद घेऊ.
बरं बरं.
हां आणि हे बघ, आई आई आहे ना माझी, एकदम साधी बोळी आहे बघ.
हम्म. चला. हं. हं. हा ना.
हां त्याच्यामुळे आई पण तुला काय येडी वाकडी बोलणार नाही आणि काय नाही.
हं. नाही ना.
तू काळजी करू नको.
मला तेच टेन्शन आले बाबा.
ते बघ आई तर पहिलीच वाट बघत बसली बघ खुर्चीवर मस्तपैकी.
ती खुर्ची बसेल ती का आई?
हा कशी आहे बघ.
हा हा नाही आई तशी साधी बोळी दिसती, पण काय माहीत बाबा असं साधं बोळं दिसतंय आणि लय आतल्या आडीचं राहतं माणूस.
हा मग नाही नाही तू तसं काही काळजी करू नको.
नाही ना?
माझी आई आहे ना खरंच चांगली आहे.
हा मला वागवील ना नीट?
मी आहे ना, मी असताना कशाला काळजी करते तू?
हा तस हा तसं तू आहे म्हणा, मला काही टेन्शन नाही.
हा चल बरं.
चल.
बाई ये पोर तसंच गेलं गाय गाई. थंडी गारठ्याचं रातचंही वाजत आहे, कोठं इडच इसरून गेला. त्याला निदान तिडो रस्त्यावर जावंच तो हृदयान नाही आलं का? काय ग, काम आवरता आवरता त्याला टाइम. पण इथून आल्यावर माव खवळण म्हणशील तो कामाच्या नादात मा कोटही राहिला घरी.
ये आई, आई आशीर्वाद घे, आशीर्वाद दे आई.
कोणाचा आशीर्वाद घेतो?
आता आईचा आशीर्वाद घेतोय ना तर कोणाचा घेतोय?
तुला लाज वाटायला पाहिजे, मा आशीर्वाद घ्यायला आला इड.
लाज काय वाटायचंय त्याच्यात आई?
त्याच्यासाठी गावात जातो होता का?
मी काय केलंय आई?
हे काय करून ठेवलंय आता तू? मीच सांगू का तुला काय केलंय?
काय केलंय म्हणजे लग्न करून आलोय आई मी.
कोणाला विचारून केलं?
हा आता इचरायला तेवढा टाइम नव्हता आई, काय सांगू तुला.
कोणाला विचारून? तू याच्यासाठी जातो होता ना गावामध्ये?
आई त्या गावात जाण्याचा आणि याचा काही संबंध आहे का?
तू ये ना लहान म्हणून प्रत्येक गोष्टीला आहे ना तो माव धावायचा, अख्खा काम वाढायचं आणि वरून कंपनीत जायचं. तो लाडून ठेवला, तो लाडून ठेवायचा. मी म्हणले जाऊ दे बाबा, लहान आहे तो, कोणी तुलाच नाव ठेवीन, त्याला नाही नाव ठेवायचं. त्याचा फायदा घेतला तो.
आई
हा अरे आमच्या तोंडामध्ये शान भरती ना आता लोक.
शेण भरण्याचं काय कारण आहे आई कुणाचं?
पाय तूच मोठा ठेवलाय ना, हा काय चिरंजीव करून आलाय तुमचा.
आई जर मी लग्न करून आलो नसतं ना तर मला जीव द्यायला लागला असता मग.
हा का बरं?
आता काय सांगू तुला, तू बस खाली.
त्याला कारण काय होतं? मला खाली बसायला नाही, काय कारण होतं सांग.
हा कारण सांगतो आई मी तुला.
हा
हे बघ आई, तिची एक तर सुपारी फोडायचा कार्यक्रम चालू होता,
मग फुटली तर फुटली, मग
फुटली तर फुटली. आई तुला बोलायला बरं वाटतंय, पण तिची सुपारी फुटली असती ना तर माझी तिरडी उचलली असती, समजलं का तुला?
हा अरे पण मग फुटली तर फुटली, तिरडी का बरं उचलतीन ते?
आई हे बघ, तिचं आणि माझं प्रेम होतं.
हा का?
आम्ही जसं शाळेत पहिलीपासून आहे ना तसं कॉलेजपर्यंत आमचं प्रेम आहे. म्हणून आहे ना जसं मला कळालं की तिची सुपारी फुटणार आहे तेवढ्यात मी तिच्या घरी गेलो पळत पळत.
कोणाची?
ही वय ही आपल्या गावच्या सरपंचाची.
हं? सरपंचाची?
हा
तुला काही लाज आहे का? तो सरपंच आता गावात राहून देईन का इड?
आई मी काय कुणाचा खून केलाय का कुणाचा दरोडा केलाय?
तो म्हणाला नाही तो खून केला, पण तो एवढा डेंजर माणूस आहे माहिती का? आमची एवढ्याची पेंडी बांधीन तो.
काय नाही पिंडी बांधत काय, तू नको टेन्शन घेऊ.
आम्ही आहे ना आमच्या सकुशीनं लग्न केलंय बरं काय, आणि आहे ना काय कमी जास्त वाटलं ना सरळ पोलीस स्टेशनला जाईल आणि कायदा पण आमचीच बाजू घेईल.
काय आई मला ना लय हाणलं बो गावात, गावच्या सरपंचाना.
कोणा?
या बाई ना या करंट्याना पाय ना काय करून आलाय म्हणून तर आणलं.
अरे बाबा तो कोट राहिला इड, तू पुढं गेल्यावर माझ्या ध्यानात आला, म्हणले आता हा राचा येऊन तावून येईन, हा गाय गाय गेला तसाच.
अगं पण यानं फार नाव घालवलं ना आपलं.
तो इड माय आणखीन आशीर्वाद घ्यायला आलाय.
अय भाऊ काय नाव घालवलं?
ए गांग्या तू ना इड एक क्षणभर सुद्धा थांबू नको.
हा अय लय बोलू नकोस.
नको बाबा, आपल्या घरात नको येत.
नको आई, ते सरपंच आणि ते पोरं येऊ राहिले पुन्हा मांग.
तुम्ही ना आल्या वाटाने डळा.
लय का जेवायला आई आता.
हाय हायला
का आला काज्या, आपण त्यांच्यामध्ये नाहीये. त्यांना पायबारी केलंय ना, पायबारी या बाय आपल्याला कोर्टातही नेलं कुठे नेलं, त्यांना सरळ सांगायचं त्यानं काय केलं ठुलं आम्हाला माहित नाही.
अगं आई तो पळून आला त्या पुरीला घेऊन तिडून, त्याच्या वारचे रक्ते मला खायला लागले ते तर माहितीये का?
आताच ते लागलं नाही ना.
अरे आई मी तर कसे तरी त्यांच्या तावडीतून सुटलो आणि असा उभ्या बांधाना पळत आलो.
अरे बाबा मला कापारा सुटलाय का वाचा, आता काय करू
तू काय सांगू, तू आता कापर चाललं पण मा जीवच एक ठिकाणी राहीना. अरे या गांग्याना लई ना रिकामे उद्योग करून ठेवली. बरं पोर आणली तर आणली, सरपंचाची आणली.
बाबा?
हा मानलं तर काय आहे तेव्हा, काय चुकलंय माझं?
अरे लाज वाटली पाहिजे तुला.
कशाला लाजू मी?
अरे
फार वाटुला घातलं गावामध्ये तो. मला तर ना नाव तर ठू राहिले लोक बाय. असे तू कायचे माव ठू.
अय अय भाऊ ऐक, आपण काय पुरी नाही तेव्हा तेव्हा थुकतील माणसं.
अरे अरे पुरीचा जाऊ दे, पण मोठा भाऊ आपला अजून लग्नाचा राहिलाय. तुझं प्रेम होतं, तुझं प्रेम काय चार दिवसांनी त्याचं झाल्यावर करता नसतं आलं का?
आई
तुला लग्न करायचं होतं मग मला शब्द तो विचारायचा ना, मी तुला कुणाही खोली पाहून दिली असती ना.
का बरं माझ्या बापाचं घर आहे.
अरे तो बापाचा आहे गोष्ट खरी, पण मग मी तुझ्यापेक्षा मोठा आहे आता, मला कोणी देईल का पोर?
हा मग अय
मला म्हणशील अरे मोठ्याच मांग ठुलं लहान्याच केलं म्हणजे याला काहीतरी बाधा आहे बा मोठ्या पोराला, माहितीये का तुला?
ती मला काय सांगू नकोस.
अरे तुला काय सांगू नको म्हणजे तो आता लग्न केलं ना तो तेव्हा तो मिटलं.
हा.
आई हा काही इड ठेवू नको. एक तर ते माणसं पुन्हा मारायला येऊ राहिले, त्यांनी खूप दम दिले म्हण तुम
मला आहे ना डोकंच चाला नाही मावाला. तू तिकडे गेला मी एकटी पडले इड, आणि तो तिकून आलाय माया या बाय पार तळ पायापासून तर डोक्या पोत मुंग्या आल्या.
त्यांनी आत्ताच दम दिला. ते डायरेक्ट कुऱ्हाडीचे दांडे आणि कुऱ्हाडीन घेऊन येणार इकडं. ते म्हणे एक एकाचा तंगड काढून टाकी, हा राहील बाजूला आणि मलाच आणतील आई.
या बाय त्यांना
हे
तुम्ही ना आल्या वाटाण डाळा
हो हे काय रामायण महाभारत लावलंय तुम्ही तर म्हणा माझ्या आईला देवासारखी.
आई हा
चला ना घरामध्ये आता.
नाही नाही हो हो तुम्ही
होय काय
घरात आणि दारात नाही यायचं आमच्या.
अजिबात तुम्ही दोघे सोन्याचे असले तर आम्हाला नकोय. आमच्या घरात कुणी येऊ नाही देणार नाही आम्ही.
ए आमचं नको म्हणू, बरं का?
हा.
बापाचे आपण दोन पोर आहे, त्या घरावर माझा पण अधिकार आहे.
अरे हाय
आहे, हात लावू नकोस.
हाय पोर हाय, पण पोर आहे ना या असं करून ठेवलंय काय लोकायला खाली पाहायला.
तुला काय आई बापानं असं सांगितलं होतं का हिच्याशी लव्ह मेरेज कर?
हा हे बघ, मी केलंय माझं, मी निस्तरीन, तुम्ही नका मध्ये पडू.
नाही नाही
नाही तू इडं राहूच नको.
काय नको राहू.
राहू नको या बाय, तो बरोबर चांगलं सांगायला काय सांगू नको, तू शब्दभर का बोलला नाही?
हे आहे चांगलं सांगतोय बरं का.
हा आम्हाला काय माहिती केलं
तो म्हणायचं काम होत.
अरे पण कसं बोलणार, मला बोलायलाच वेळ नव्हता.
का? कसं बोल? नाही नाही आम्ही आनंदाने आलो असतो ना तो तांदूळ टाकायला, आम्ही आनंदाने केलं असतं ना.
ए आई थांब, ए भवाने, ए भवाने,
नाही
हो काय बोलू राहिले भावाने, कोणला म्हणू राहिले तुम्ही?
तुलाच म्हणतो तो असं सांगायचं ना त्याला, तुझ्या घरच्यांचा विचार गेले का, अमक करेले का, तुमच्या पायी मला बट्टा लागला ना आता.
हा
अरे भाऊ जास्त बोलू नको, आणि तिला काय बोलायचं समान नाही तुझा, काय समजले ना?
माझा जरी समन नाही पण तुला अकलीचा पत्ता आहे का? लगेच माझ्या घरात गाली सुटला तिला.
हो तुमचं घर आहे ना तसं त्यांचं पण घर आहे आणि मी
मग माझं घर आहे.
ए बाई I, तू आता आली चिकट झाली.
त्यांच्याशी लग्न केलंय. हा एक लक्षात ठेवायचं. हा
मी काय म्हणते, तुमचं काय होतं आम्हाला शब्दभर कळवायचं काम नव्हतं का तुमचं?
आमचं प्रेम आहे, प्रेम होतं आमचं.
तुमचं प्रेम आहे तर आम्हाला कळवायचं होतं.
हे हे बघ, ते कळवायला आम्हाला वेळ नव्हता, मी
यांचे
वेळ नव्हता ना वेळ.
आता सांगतो तेवढंच ऐक.
हो तुम्ही जसे आले ना तसे आल्या वाटाने बाबा तुम्ही कुठे राहा, पण माझ्या डोक्याला बोर करू नका.
हा
माझं आहे ना या बाई, मला अटक याची पाळी झाली.
नाही नाही यांच्यावरून का लाट कांती? हा अरे गदाडिया लाज पाहिजे तुला.
मला
हा? खंडीच्या वाटणात मुतला नाही रे.
अय भाऊ माझी लाच काढतो का?
हा? अरे आई बापांनी काय कष्ट केले आणि त्यांचं नाव तो गमावलं.
मी का मावले?
मग
अरे आता बोलायला नको भाऊ मला तुला हो, बरं का?
अरे काय बोलाय लावू नको. आजपर्यंत तुला आईनं लाड केले तो हे, नाही तर माया तर लई तल पायाच्या आग तुला पाहिल्यावर मस्त काल जायची.
हा भाऊ जाऊ दे, आता ही बोलायची वेळ नाही, पण तुम्हाला भेटशीलच कधी, मग मी तुला उत्तर देईन.
कधी मुठभर चारा मुठभर चारा तो जनावरांना घातला नाही.
काय संबंध आहे माझ्या जनावरांना चारा घालायचा?
उठला का चालला गावात, चालला गावात, आता माया ते लक्षात नाही आलं. या टवली मांग हिंडत होता काय?
अय तिला एक शब्दाने बोलायचं नाही, तुला काय बोलायचं असेल ते मला बोल.
हा
काय
ओ तुमचा भाऊ किती निर्लज्ज आणि साधा सुखी, टवळी म्हणतो, काय काय म्हणतो, लाज वाटू दे थोडी. हा
अव टवळी तू म्हणून तर त्याला फारलं तो.
अय भाऊ, अय भाऊ तोंडातला शब्द तोंडात ठेव काय, नाही तर मला हात उचलायला नको लावू.
पाय पाय आई तो गांजा पाय
तू ये तू ये ना आता शिस्तीत राह.
हा
या बाय, त्याने मला दर दिवस माशी येऊन डोकं लावित होता. मी म्हणले जाऊ दे, लहान आहे लहान आहे लहान नाही ना, ये बो मोठा घास घेतला त्यानं.
मोठा घास घेतला.
मागचा विचार काय नाही केला का आईचं काय होईन आणि काय नाही याचा विचार नाही केला. आई जगन का मरण, आई मेली तरी चालन, पण तो तो घेतलं बरोबर जिकून.
निघ
हा असू दे, मी केलंय ती माझं मी योग्य केलंय.
हा बरं केलंय तू. आता आहे ना इकडं थांबू नको बाबा, तू सुखाचा तिकडं कुठे घे घर दारण तिकडं राय.
राहतो, माझ्यात हिंमत आहे
जाय वय.
हा कर.
बरं का?
मी काय लाळ पाडायची नाही मावली
हो
काय
तुझ्या घरादारावर.
मी ना या अशा घाणींमध्ये नाही राहणार बरं का, तुम्हाला सांगते.
ए गाणे म्हणती का आम्हाला बाई? गाणे
अय
पाहिले कशी
आम्ही गाणे काय?
आवाज खाली कर भाऊ.
बोलती
अरे गाणी तुम्हीच ना.
अय आवाज खाली कर
हा? ए गांग्या नीट बोल, खाटक्यान दिल ठेवून.
भाऊ. बरं का?
आधीच तो आमचं वाटुळ घातलं इड.
एक लक्षात ठेव, पायातली चप्पल हातात घ्यायला लावू नको.
हा
हातात नाही पण त्याला वाटाने अर्ध्या रस्त्यावर मारले.
पाय
तुम्हाला का का बरं मारलं? मी त्यांच्यावाला बदला घेतो म्हणून.
हा
आपण तरी प्रेमाने येऊन बोलायचं ना माझ्यावर,
हा
पाय
मी
फिरा मला कसं
प्रिया.
बोललो असतो.
बोलाय, तो एवढा मार खाऊन आलाय तिकडं, त्याचा कामाला दांडी बसली.
ए तुला वळ दिसत्या का पाठी?
हा
वळ दिसत्या
हा लय वळ आहेत आज.
पाय बरं कामाला दांडी बसली.
अरे तुझ्या होता नाही ना, असं चांगलं वळ उठायला पाहिजे होतं, मीच पाहिजे होतं ह्याला टायर मध्ये घाला म्हणून सांगितलं असतं.
म्हणजे मी काय तुमच्या लग्नाला आडवा आलतो का?
हाय
तो वरून मी रट्टे खाली. आता तू पुढे जाय का नाही ते पोरं आल्यावर नाही तुला डोपात
येऊ दे येऊ दे, कोण आडवं येतंय ना मी बघतो, माझ्या धमक आहे तेवढी.
हायन तो धमक. मग जाय ना, आम्ही काय येणार नाही. तू मेला तरी तुला पाहिला नाही येणार.
हाय नको येऊ, उलट तू जर मी आला ना तर मी खरं तुझ्या दरवाज्यात पण येणार नाही. मी तर आता असा म्हणेन मला भाऊ नव्हताच.
नको येऊ तू ढळ.
अरे मी सुद्धा म्हणल नव्हताच मला.
हा चल.
हो हे काय चाललंय रामायण महाभारत?
हा
चला हे ऐकायला इकडं आणलं का तुम्ही मला?
नाही नाही चल शांत,
हा इकडं काय काय यांचे बोलणे ऐकू, इकडं मा बापाच्या घरी मी एक शब्द कोणाचा सहन करेल नाही. हा
ठीक आहे जाऊ दे, माझ्यासाठी एवढ्या वेळ ऐकून घे.
या अशा तुटपुंजा लोकांचे बोलणे ऐकायला आणलं का मला? हा
बर बर ठीक आहे, आता आहे ना एक काम कर, चल मी मला पण वैताग आला इथं.
पाहिलं का कशी बोलती
जर तुम्हाला सांगते, जर परत या दारात कधी पाय दिला आणि मला आणलं ना, याद राखा राखा मग. आणि या बा ती जमीन आहे ना, त्या जमिनीत हिस्सा सोडू नका, हा तुमचा भाऊ लय डुप्लिकेट आहे. चला.
कोण सोडतंय बघतो मी, तू चल.
आई हे बाय आता आहे ना इड उभं राहण्यात मजा नाही. आता घरात जाऊ, ते सरपंच आणि ते कवा येतील घरी भरोसा नाही. आपण कडी लावून बसू घरात. चाल.
बाबा. हा तर रिकामा दाग झाला बाबा आता.
हा धाक नाही, मला काय माहिती एवढा भुईफोड निघाला. हा त्या यांना चांगला ह्या एवढा भुईफोड निघाला रे, मी म्हणतो एवढाच असेल.
अरे पण आता घरात कवर बसून राहायचं, त्यांना राऊंड किचन त्या तिकडं मरायचं होतं का आलं याच इकडं तरी.
आता काला गागतीन काला काय करती
अरे पण मा ना पार तुला सांगते ना, पार डोकं भनाकलंय बाबा मावाला,
नाही. आता तू चाल घरात, चाल कडी लावून घेऊ,
हा डोक्याला ताण झाला लय.
चाल निघून.
शांते चल.
हम्म
आणि हे बघ, असं तू समजू नको काय आईनं भावानं घरातनं बाहेर काढून दिलंय, माझ्यात काय हिंमत नाही का तुला सांभाळायची?
हम्म पाहिली तुमची हिंमत, तुम्ही लय भूषण ठोकी त्या एक बात आणि नऊ नऊ हात तुमच्यावाले, मी असं करील आणि तसं करील.
अगं शांते,
आणि पाहायला गेलं तर तो तुमचा तुटपुंजा भाऊ तो, हा मला काय म्हणला, काय म्हणला, करंटी म्हणला, काय काय शब्द म्हणला अजून. हा
अरे हो असू दे. आता काय झालं माहितीये का, माझं पण डोकं फिरलं. एक तर तुझ्या बापाने आणि माणसाने त्याला मारलं, हा त्याच्यामुळे तो बिचारा कामावर जाता जाता पळत आलाय.
तो हम्म मारायच्याच गुणाचा आहे तो.
ते जाऊ द्या मारू द्या, पण आता माझी सोय काय आहे?
पैसे हा
लग्न तर करून बसले तुमच्या संग.
ये बघ, मी सगळी सोय करतो बरं का.
हा आता काय रस्त्यावर राहायचं काय?
राय अगं रस्त्यावर कशाला राहायचं? आणि एक हे बघ, तू टेन्शन घेऊ नको. गावात आहे ना आपली पण चांगली ओळख आहे, काय मित्र आहेत चांगले चांगले.
हम्म हा ना, मित्रांच्या घरी ठेवू आता मला.
हा अगं फक्त आजच्या दिवस राहायचंय, मी उद्या आहे ना सगळा बंदोबस्त करतो मस्तपैकी.
काय बंदोबस्त करणार आहे?
अगं मस्तपैकी एखादा रूम घेऊ, हा आपल्याला जी काही लागेल ती प्रपंचाला भांडी कुंडी ती घेऊ.
म्हणजे भाड्यानीच राहायचं ना मी? हा
अगं थोडे दिवस तू कशाला टेन्शन घेती? अगं एवढी माझी जमीन आहे, मी पण आहे ना आईला आणि भावाला काय सोडणार नाही, माझ्या जमिनीत मी हिस्सा घेणारच, समजला का? पहिले ना पोलीस स्टेशनला जाऊ, साहेबांना सांगू. आणि हे बघ आपण तर वयात आहे, नाबालिक आहे का?
नाही.
हा मग साहेबांना सांगू, नाहीतर आहे ना तुझा बाप आहे सरपंच, एक तर त्याला गावात सगळीच भेटतात.
हम्म हम्म
हा तर साहेबापाशी गेलो आणि त्यांना सांगितलं आपण, तर साहेब आपली बाजू घेतील.
हा मग आधी कंप्लीट द्यायची का?
हा आधी कंप्लीट देऊ, चल हाय असं पोलीस स्टेशनला पहिले जाऊ.
बरं बरं चला मग. हम्म.